Audio Jungle.
आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि अभ्यासू, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज असणाऱ्या, ज्यांचा सल्ला आम्ही मोठमोठ्या केसेसमध्ये घेत असतो, अशा आमच्या लाडक्या मॅडम ॲडव्होकेट रेश्मा विवेक शाक्य बिराजदार यांचं नोटरी कार्यालयाचं उद्घाटन एक दोन दिवसापूर्वी झालेलं होतं. आज आम्ही आमच्या मॅडमना अगदी हक्काने सर्व आमचे अखिल शाक्य फ्रेंड्स ग्रुप आणि अखिल शा हे, शाक्य लीगल कॉर्पोरेट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने अ, मॅडमना शुभेच्छा म्हणून हा पुष्पगुच्छ देतोय की जशी गुलाबा अशी टवटवीत आणि सुंदर आहे, तसंच मॅडमच्या करिअरही इतकं टवटवीत आणि सुंदर व्हावं, रोजची रोज जास्तीत जास्त नोटरी व्हावी, खूप चांगली कामं इथून पुढं मॅडमच्या हातून खूप छान पद्धतीने घडावी. मॅडम विधी सेवेला असूनही इतक्या प्रामाणिकपणे आणि इतके छान पद्धतीने पक्षकाराला न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करताना मी स्वतः खूप वेळा पाहिलंय. त्यामुळे मॅडमचं जे प्रामाणिक काम आहे ते आमच्या सर्वांना आवडतं. त्यांचा गायडन्स पण खूप छान आहे आणि असंच गायडन्स आणि सल्ले इतरांनाही नोटरी करणाऱ्यांना मॅडम देतील आणि जास्तीत जास्त मॅडमचा फायदा व्हावा हीच आमची सदिच्छा.
ठिकाणी जय भीम. मी डी डी पांढरे, माझ्या संस्थेच्या वतीने आमच्या बडे भाई अं, रेश्माताई मॅडम, शाक्य मॅडम यांनी जे नोटरीचं ऑफिस ओपनिंग केलेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे, त्यांच्या ऑफिसला शुभेच्छा भेट देण्यासाठी आम्ही पूर्ण टीम आलेलो आहोत. मी आमच्या माझ्या संघटनेच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि यांच्या हातून गोरगरिबाच्या अ, नोटरीचे सरकारी कोणतेही काम असो, त्याला न्याय मिळण्याचं काम मॅडम करतील, अ, हेच मी तथागत चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान.
आज या ठिकाणी ॲडव्होकेट रेश्मा बिराजदार मॅडम यांच्या नोटरीच्या ऑफिसचं इथं उद्घाटन दोन दिवसापूर्वी झालेलं आहे. आज शाक्य लीगल कॉर्पोरेट सर्व्हिसेस यातर्फे आणि शाक्य मित्र परिवारातर्फे आज इथे शुभेच्छा देण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत. तर मॅडमचं यानंतरचं जे नोटरीचं करिअर आहे ते खूप चांगलं व्हावं आणि उत्तरोत्तर या क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी आणि गोरगरिबांपासून ते आमदार खासदारांपर्यंत सर्वजण इथं नोटरी करण्यासाठी यावेत हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
आज या ठिकाणी रेश्मा विवेक शाक्य बिराजदार मॅडम यांच्या नोटरी कार्यालयाचे या ठिकाणी दोन दिवसापूर्वी ओपनिंग झालेले आहेत. या ठिकाणी उपस्थित शाक्य मित्र परिवारातर्फे आणि मी स्वतः इरफान मेंदर्गी तर्फे मॅडमना शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्यालयातून जास्तीत जास्त लोकांचे आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कामे व्हावी आणि त्यांची प्रगती व्हावी अशी या ठिकाणी आज अल्लाचरणी प्रार्थना करतो. एवढं बोलून.
रेश्मा विवेक भाऊ शाक्य, अ, आज ते मॅ- मॅडम दोन दिवशी दोन दिवस अगोदर त्यांना नोटरीचं हे भेट- भेटलेलं आहे. मी त्यांना मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो आणि एवढं प्रयत्नशील अ, नोटरीसाठी आणि अ, शिक्षणासाठी एवढं संघर्ष करून पर्यंत आलं आणि पुढंही चांगलं त्यांच्या हाताने काम कामं होईल ही अपेक्षा ठेवतो. आणि आम- अ, हकीम भाऊ शाक्य या ग्रुपतर्फे मी मनापासून अ, मॅडमच्या तर्फे मॅडमचा आणि भावांचा मनापासून अ, आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद म्हणतो. जय हिंद.